श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. अफाट धनसंपत्ती, पैसा पाणी मिळवण्यासाठी श्रीमंत लोक कोणती यंत्र व मंत्र वापरतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. जगातील प्रत्येक श्रीमंत माणूस श्रीमंत माणूस हा ही कामे करतो आणि प्रत्येक गरीब माणूस हा श्रीमंत होण्याची स्वप्ने बघतच असतो. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकाला श्रीमंत व्हायचेच असते, परंतु असे होणे शक्य नाही. काही सोपे तंत्र उपाय केले तर हे स्वप्न सत्यात निश्चित येऊ शकते. तुम्ही सुद्धा श्रीमंत होण्याचा विचार करत असाल तर मी खाली काही उपाय सांगितलेले आहेत, ते उपाय निश्चित अवलंबात आणा. एक, तिजोरीत गुंजाचे बी ठेवल्याने धनामध्ये वाढ होते. गुंज हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्याचे बी आपल्याला एक, दोन, पाच, सात जेवढे भेटेल तेवढे आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. दोन, शुक्ल पक्षाच्या प्रथम शुक्रवारी संध्याकाळी लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जाऊन कुमारिकांना खीर मिश्रित भोजन द्यावे. सोबत लाल रंगाची भेटवस्तूही द्या. हा उपाय नियमित तीन शुक्रवार करावा. तीन, गुरुवारपासून दररोज संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. चार, सांसारिक जगात ज्याला सर्व प्रकारे आनंदी व्हायचे आहे, समाधानी व्हायचे आहे, मग ती पुरेशी संपत्ती मिळवणे असो किंवा त्याच्या कुटुंबात संपूर्ण आनंद पाहणे असो, पुरेसा पैसा जमा करणे ही जुनी परंपरा आहे. अगदी जुन्या काळापासून लोक केवळ पुरेशी संपत्ती मिळवण्यासाठी रक्तपात किंवा मानवांवर अत्याचार करून अनेक मार्गांनी प्रयत्न करत आहेत. ही परंपरा आजही प्रचलित आहेच, पण गोलाकार मार्गाने समाजाच्या कानाकोपऱ्यात दडलेला हा आनंद अशा लोकांच्या वर्गाला भुरळ घालत आहे, जे आकड्याने किंवा कुटील पद्धतीने संपत्ती जमवण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत. पाच, काही टिप्स मिळाल्या असतील ज्या तुम्हाला धार्मिक मार्गाने, शुभ मार्गाने संपत्तीकडे नेऊ शकतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की भौतिक स्पर्धेच्या युगात, या जेट युगात, या कलियुगात पैशाला खूप महत्त्व आहे. परंतु जर तुम्हाला देवाची प्रार्थना करायची आणि काही शास्त्रोक्त पद्धती घरी चालवण्याची तीव्र इच्छा असेल, श्रीमंत होण्यासाठी काही उपायांचा वापर केला तर तुम्ही नक्कीच माता लक्ष्मी, भगवान कुबेरजी आणि मानवांवर राज्य करणाऱ्या या नऊ ग्रहांचे लक्ष तुमच्याकडे वेधू श वेधून घेऊ शकता.
सहा. तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान विनायक म्हणजेच गणपती बाप्पा यांना कसे संतुष्ट करावे याचे उपाय सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे. या धार्मिक किंवा तथाकथित शास्त्रोक्त उपायांच्या मदतीने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी, समस्या दूर करू शकता. देव आणि संपत्तीच्या देवीची माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सर्व प्रकारे वर्षाव करेल आणि तुम्हाला श्रीमंत होण्यापास होण्यास मदत करेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपत्ती कमवण्याचे सोपे उपाय. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तिला सर्व प्रकारे प्रसन्न कर करून घ्यायचे आहे. सात. माता लक्ष्मीची कृपा मिळविण्याचे सोपे उपाय आणि माता लक्ष्मीच्या कृपेसह श्रीमंत होण्यासाठी संबंधित उपाय. संपत्तीच्या देवीची उपासना केल्याशिवाय तुम्ही या सांसारिक जगात कधीही सर्व प्रकारचे सुख उपभोगू शकत नाही किंवा मिळवू शकत नाही. म्हणून धनदेवतेच्या पूजेसाठी नेहमी प्रयत्न करावे. महालक्ष्मीची पूजा नेहमी करावी. ती शुक्रवारी करना करावी. फोटो किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तिळाचे तेल आणि तुपाचा दिवा लावावा. आठ. कुंकुम कुंकवासोबत हळदीची पेस्ट कपाळावर टिळकाप्रमाणे लावावी. मातेला फुले व पुष्पगुच्छ अर्पण करावेत आणि तिच्या जवळच दिवा प्रज्वलित करावा. अगरबत्तीनेही पूजा करावी. नऊ. दूध आणि गूळ मिसळून बनवलेली विशिष्ट मिठाई माता लक्ष्मीला अर्पण करावी. दहा. वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती कधीही लावू नयेत. अकरा. श्री घरात स्थापून श्रीसुक्ताचा किमान एक पाठ रोज करावा. श्री म्हणजे माता लक्ष्मीची स्थापना करून श्रीसुक्ताचा किमान एक तरी पाठ करावा. बारा. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची वस्तू कधीही ठेवू नये. तेरा. देवघरात देवांच्या फोटोबरोबरच मृत व्यक्तीचे फोटो कधीही ठेवू नये. चौदा. कराग्रे वसती लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करत दर्शनम. अर्थ, हाताच्या टोकावर किंवा बोटावर लक्ष्मी माता असते. हाताच्या मुळाशी मनगटालगत सरस्वती माता असते. तळहाताच्या मध्यभागी श्री गोविंद असतो. म्हणून सकाळी तळव्यांचे दर्शन घेऊनच आपण अंथरुणावरून उठावे. पंधरा. मुख्य दरवाजास उंबरठा असणे निश्चित आहे किंवा आवश्यकही आहे. सोळा. एक स्वच्छ मोठी बाटली घेऊन त्या बाटलीत शुद्ध पाणी भरावे. त्यात गोमूत्र, कापूर, हिंग पावडर, वावडिंग पावडर सर्व मिळवून मोठे दोन चमचे दूध टाकावे. हे बाटलीतील पाणी संडास, बाथरूम सोडून सर्व घरात सकाळ संध्याकाळ शिंपडावे. हा प्रयोग पंचेचाळीस दिवस निश्चित करावा. सतरा. ज्या नवीन वस्तूस दारे, खिडक्या बसविलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. अठरा. देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध पूजा आणि यंत्रांचा वापर. प्राचीन शास्त्रातही विविध यंत्राच्या पूजे वापर केला जातो. यंत्राच्या पूजेचे महत्त्व प्राचीन काळातही सांगितलेले आहे. श्रीमंत होण्यासाठी, देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी पवित्र पद्धतीने संपत्ती कशी गोळा करावी याचेही उपाय आहेत. त्यापैकी पवित्र धर्मग्रंथांनी प्रभावाचे संकेत दिले आहेत. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र हे सकारात्मकतेला चालना देण्यासाठी अत्यंत शक्तिशाली आहेत. या शुभ यंत्राच्या प्रभावाने व्यक्तीची आर्थिक स्थिती निश्चितच सुधारते. त्या व्यक्तीचे जीवन मजबूत आणि आनंदी आनंदाने सुखासमाधानाने भरून जाते. एकोणीस. प्राचीन धर्मग्रंथानुसार भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी तुम्ही तुमच्या निवासस्थानाच्या उत्तरेला तांब्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा भोजपत्र भोजपत्र किंवा भोजयंत्र ठेव ठेवावे. प्राणप्रतिष्ठा किंवा भक्ती अभिषेक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अंतिम पूजाविधीसाठी निश्चित जाऊ शकता. वीस. श्रीमंत होण्यासाठी उपाय म्हणून इतर यंत्रांचा उल्लेख आहे. नवग्रह यंत्र सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू असे नऊ ग्रह आहेत. मानवावरील त्यांचे संबंधित नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी त्यांची पूजा देखील केली जाते. एकदा तुम्ही त्यांची पूजा करण्याच्या मोडमध्ये असाल की शुभ परिणाम निश्चितपणे प्राप्त होतात आणि सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणींचा निश्चित अंत होतो. माफ करा, थोडासा बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल, परंतु समजू शकता सोसायटीत काय खाली प्रोग्रॅम आहे त्यामुळे आवाज येत आहे, माफ करा. एकवीस. महालक्ष्मी यंत्र हे अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी असे महालक्ष्मी मातेचे यंत्र आहे. महालक्ष्मी मातेच्या उपासनेसाठी हे स्थापित केले जाते. कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी फायदेशीर परिणाम मिळवणे हे पूजेचे मुख्य ध्येय असते. सकारात्मक स्पंदने नक्कीच जाणवतात. संपूर्ण शांतता आणि सौंदर्य घरच्या परिसरात प्रचलित होते. नकारात्मकतेलाही अलविदा करण्याची खात्री यामुळे येते. शिवाय जोडप्यांमधील गोड नातंसुद्धा घट्ट होतं. त्यामुळे श्रीमंत होण्याचा एक उपाय असलेल्या महालक्ष्मी यंत्राला आजच आपल्या घरी बसवण्याचा किंवा आणण्याचा प्रयत्न करा, स्थापन करण्याचा प्रयत्न करा. बावीस. श्री कुबेर यंत्र. भगवान कुबेर हे असे देवता आहेत जे प्रचंड संपत्तीच्या कक्षेचा द्वार मानले जाते. एकदा त्यांची कृपा कुणावर जरी झाली तर तो राजाच्या जीवनशैलीचा आनंद घेतो हे नक्कीच. भगवान कुबेर आणि माता लक्ष्मींची कृपा मिळवण्यासाठी या यंत्राची पूजा केली जाते. तेवीस. श्रीयंत्र. श्रीयंत्र संपत्ती, आनंद आणि शांतीची भावना वाढवते. श्रीयंत्र महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यास मदत करते. जीवनात शुभ प्रभाव वाढवते. वापरकर्त्याला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवते. वैवाहिक जीवनात प्रेम टिकवून ठेवते. जीवनातील विश्वास आणि भक्तीचा मार्ग प्रशस्त करते. जीवनात आनंद, शांती प्रदान करते. या यंत्राचा सकारात्मक परिणाम म्हणजेच उत्पन्न वाढणे, घरात सुखसमृद्धी, आनंद, त्याचप्रमाणे उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये वाढ होणे, समोरच्या अशा दारावर उभे असलेले अडथळे दूर करणे. या यंत्राची पूजा करणे म्हणजेच पुरेशा रोख प्रवाहासाठी फ्लडगेट्स उघडण्याचा प्रयत्न. आज आपल्या घरी भगवान कुबेर यंत्र निश्चित स्थापन करा. चोवीस. श्रीयंत्र. श्रीयंत्र तुमच्या आर्थिक क्षमता वाढवते. आपण संपत्तीचे सार आणि त्याच्याशी संबंधित आनंद आणि समाधान हवे असल्यास प्रगाढ भक्तिभावाने श्रीयंत्राची पूजा केल्यास उपासकाला स्वर्गीय आनंद मिळू शकतो. महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद जीवनात नेहमी सकारात्मक प्रभाव घडवून आणतो. उपासक उपासक आर्थिकदृष्ट्या स्थिर होतात आणि त्यांचे वैवाहिक जीवनही सुखी समाधानी होते. पंचवीस. मंत्रांचा जप आणि माता लक्ष्मीची कृपा. मंत्रांचा जप भगवान सॉरी मा मंत्रांचा जप धनवान होण्यासाठीचा उपाय योग्य उच्चाराने भक्तिभावाने करावा. मंत्रांच्या जपाने स्वर्गीय आनंद, संपूर्ण प्रेम, समृद्धी आणि संपूर्ण शांती मिळते. संपूर्ण सकारात्मकता आणण्यासाठी काही शुभ मंत्रांचा उल्लेख करत आहोत. खालील मंत्रांचा उच्चार भक्तिभावाने करावा. लक्ष्मी नारायण मंत्र. लक्ष्मी ही संपत्तीची देवी मानली जाते आणि माता लक्ष्मीचे पती भगवान विष्णू म्हणजेच नारायण हे मानवजातीचे एकमेव पालनपोषण करणारे आहेत. म्हणून दोन्ही संप संपूर्ण शांती, परिपूर्ण समृद्धी आणि संपत्तीचे एकमात्र संकेतक आहेत. मंत्र पहा कोणता आहे. ओम श्री महालक्ष्मीय नारायणाय नमः, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः किंवा ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः. विष्णू मंत्र. विष्णू हे संपूर्ण विश्वाचे रक्षण करणारे देवता आहेत, जे विविध अवतारांमध्ये फक्त दुःखी मानवालाच मोक्ष प्रदान करण्यासाठी प्रकट होतात.
जगाचा पालन पोष पोषणामागे भगवान विष्णू हे एकमेव देवता असल्याचं मानलं जातं. मानवजातीसाठी नशीब आणि संपूर्ण समृद्धी आणू शकणारे देवता म्हणजे भगवान विष्णू. भगवान विष्णूंचा अवतार हा भगवान कृष्ण हाही आहे. कृष्ण यांची पूजा करण्यासाठी हा मंत्र खूप महत्त्वाचा मानला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. एकोणतीस. लक्ष्मी गणेश मंत्र. लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे आणि गणेशाला बुद्धीची देवता मानली जाते. एकदा तुम्ही दोन्ही सर्वोच्च शक्तींना एकत्रितपणे प्रार्थना केल्यावर ते तुमच्यावर संपत्ती, समृद्धी, कल्याण, बुद्धी यांद्वारे त्यांच्या अंतिम कृपेचा वर्षाव करतील याची खात्रीच आहे. हा मंत्र सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी दूर करण्यास अतिशय मदत करतो. लक्ष्मी गणेश मंत्र पहा. ओम गण श्री सर्वसिद्धी प्रदाय श्री गण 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 नमः. ओम गण ओम गण श्री सर्वसिद्धी प्रदाय श्री गम गण. पुन्हा सांगते, माफ करा, थोडीशी तब्येत हे झालेली आहे म्हणून आवाज थोडासा येईल, पण मंत्र खूप महत्त्वाचा आहे. व्यवस्थित मंत्र ऐका. ओम गण श्री सर्वसिद्धी प्रदाय श्री गम नमः किंवा ओम गणगणपतेय नमः. ओम गणगणपतेय नमः. महालक्ष्मी मंत्र. महालक्ष्मी मंत्र तुम्हाला पुरेशी संपत्ती, संपूर्ण समृद्धी मिळवण्यात मदत करतो आणि केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठीही चांगले भाग्य निर्माण करतो. तुमची आर्थिक स्थिती सुधारा सुधारली जाते आणि सर्व प्रकारची कर्जे एका झटक्यात फेडली जातात. आता तो मंत्र कोणता आहे तो पुढे सांगणार आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. शक्यतो या मंत्राचा जप कमलगट्ट्याच्या माळेवर प्रतिदिन एक माळ जप करा आणि फरक बघा. सहा महिन्याच्या आत दरिद्रीचे निवारण होईल. शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा, सहजतेने सांगता येईल असा हा मंत्र किंवा हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. श्रीमंत होण्याचे सर्व उपाय प्राचीन धर्मग्रंथात आहेत. ते भगवंताने आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रंथ या माध्यमाचा आधार घेतला आहे. जर तुम्ही या शुभ पद्धतींचा अवलंब करू शकत असाल तर तुम्ही तुमची आर्थिक चिंता आणि सर्व समस्या निश्चित दूर करू शकता. पहा, जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
श्री स्वामी झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.